नमस्कार प्रेक्षकांनो, पारू पारू या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळणार आहे, पारू आदित्यच्या खोलीत जाते आणि बोलते, सर आपल्याला काही एक करून प्रीतम सर आणि दिशा मॅडमचं लग्न थांबवायलाच पाहिजे. तेव्हा आदित्य बोलतो, हो, त्यासाठी मला दिशाविरुद्ध भक्कम पुरावे शोधावे लागतील, हुडकावे लागतील. मी एक काम करतो, तिच्या ॲक्टिव्हिटीजवरती लक्ष ठेवतो. तू एक काम कर, तू आई आणि आबासाहेबमध्ये नक्की काय झालं होतं ना हे शोधून काढण्याचा प्रयत्न कर पारू. आणि हे जर आपल्याला कळालं ना तर आपलं काम फार सोपं होईल आणि मला खात्री आहे या सगळ्यामध्ये आईची काही एक चूक नसणार आहे. तेव्हा पारू बोलते, सर अहो जितकं तुम्हाला सोपं वाटतंय ना तितकं हे सोपं नाही आहे, फार कठीण आहे. तेव्हा आदित्य बोलतो, मला कळतंय कठीण आहे, पण आपल्याला जर त्या दोघांचं लग्न मोडायचं असेल तर हे शोधून काढावंच लागेल. आणि मला आठवतंय एकदा प्रीतम बोलला होता की दिशाचं एका मुलावरती प्रेम आहे आणि प्रीतमने त्या दोघांना पाहिलं सुद्धा होतं. आणि एकदमच पारूला क्लिक होतं. ती बोलते, आदित्य सर जेव्हा मी दिशा मॅडमच्या घरी गेले होते ना खीर घेऊन दोन तीन महिन्यांपूर्वी, तेव्हा मी तिथे मिहीर सर आणि दिशा मॅडमला मिठीत बघितलं होतं. आणि हे ऐकून तर आदित्यला शॉकच बसतो. तो बोलतो, पारू अगं त्यावेळेस प्रीतम सगळ्यांना ओरडून ओरडून सांगत होता, पण मी त्याच्यावरती विश्वास ठेवला नाही. खरंच मी एक भाऊ म्हणून कमी पडलो, पण आता मी या सगळ्याच्या मुळाशी पोहोचणार आणि त्या दिशाचं भांडं फोडणार म्हणजे फोडणार. तर आता सीन चेंज होतो. इकडे आता या दिशाला जाम टेन्शन आलेलं असतं. ती मीराला म्हणत असते, मम्मा मला त्या मोलकरणीची पारूची प्रचंड भीती वाटते. ती ना या लग्नात फार लुडबुड करते, तिने काही केलं ना तर हे लग्न मोडेल. तेव्हा मीरा बोलते, तू अजिबात टेन्शन घेऊ नकोस, अगं ती साधी फुटकळ मोलकरी नाही, ती काही करू शकणार नाही आणि मला तुझ्यावर पूर्ण विश्वास आहे, तू हे लग्न व्यवस्थितपणे पार पाड. इकडे आपण पाहतो तर काय हॉलमध्ये अहिल्या आणि श्रीकांत बसलेले असतात. अहिल्या म्हणत असते, श्रीकांत तुला माहितीये का वरती खोलीमध्ये काय चाललं होतं? दिशा आणि प्रीतम चक्क भांडत होते. लग्नाआधी जर त्यांचा एकमेकांवरती विश्वास नसेल तर या लग्नाला काय अर्थ? आणि तेवढ्यातच तिथे खाली आदित्य येतो. तो बोलतो, आई चल मी ऑफिसला चाललोय. आणि तेवढ्यातच ही दिशा पळत पळत येते आणि त्याचा रस्ता अडवते आणि बोलते, आदित्य प्लीज थांब, तू कुठे चाललायस? तेव्हा आदित्य बोलतो, अगं मी ऑफिसला चाललोय. नाही म्हणजे इतक्या दिवस मी ऑफिसला गेलो नाहीये ना, म्हणून विचार केला तिकडे जावं आणि सगळ्या डिपार्टमेंटचा आढावा घेऊन यावा, आणि तसंही लग्न दोन दिवसांनी आहे, त्यामुळे मी ऑफिसला गेलो तरीही चालतं. तेव्हा दिशा बोलते, आदित्य मी एक काम करते, ऑफिसला मी तुझ्यासोबत येते. कसं आहे ना, तू नसल्यावर मी इथे सिस्टीममध्ये काही चेंजेस केले आहेत, त्यामुळे ते चेंजेस तुला कळणार नाही आणि मी जर तुझ्यासोबत असले की तुला बरं पडेल. तेव्हा आदित्य बोलतो, त्याची काही एक गरज नाहीये आणि कसं आहे ना, ही कंपनी मी फार पूर्वीपासून सांभाळतोय, त्यामुळे तू मला शिकवायची काही एक गरज नाहीये. तेव्हा दिशा बोलते, तरीसुद्धा मी येईन, चल. असं म्हणतच ती आदित्यचा हात पकडते आणि त्याला जबरदस्तीने बाहेर घेऊन जाऊ लागते. तेवढ्यातच पारू दिशाला हाक मारते, ओ दिशा मॅडम, अहो कशाला चाललाय तुम्ही, थांबाच घरी.
तेव्हा दिशा चिडते आणि बोलते, पारू तुला कळत नाही का, बाहेर कुणी जात असलं तर त्याला असं टोकायचं नसतं. तेव्हा पारू बोलते, दिशा मॅडम मला माफ करा, नाही म्हणजे तुमच्या अंगाला हळद लागली आहे ना, आणि हळदीच्या अंगानं बाहेर पडायचं नसतं असं म्हणतात. तेव्हा अहिल्या बोलते, हो पारूचं अगदी बरोबर आहे, हळद लागल्यानंतर नवऱ्या मुलीने घराच्या बाहेर अजिबात पडायचं नसतं. तर आता सीन चेंज होतो. इकडे आपण पाहतो तर काय, आदित्य कन्स्ट्रक्शन साईटवरती येतो. तो बोलतो, अरे बापरे अजून काम नाही सुरू झालं. आणि तेवढ्यातच आदित्यला एक नवीन मॅनेजर दिसतो. तो बोलतो, तुम्ही कोण आणि इथे काय करताय? तेव्हा आदित्य बोलतो, जे जुने मॅनेजर होते ते कुठे गेले? तेव्हा तो नवीन मॅनेजर बोलतो, नाही म्हणजे त्यांचं वय झालं होतं म्हणून दिशा मॅडमनी त्यांना कामावरून काढून टाकलं. तेव्हा आदित्य त्या नवीन मॅनेजरची चांगलीच मजा घेतो. तो बोलतो, कसं आहे ना, आता दिशा मॅडमने तुम्हाला सुद्धा कामावरून काढून टाकलंय आणि आता त्यांनी तुमच्या जागी मला ठेवलंय. तेव्हा तो मॅनेजर बोलतो, नाही नाही हे कसं शक्य आहे, थांबा मी आत्ताच दिशा मॅडमला फोन करतो आणि त्यांना विचारतो. असं म्हणतच तो दिशाला फोन करतो आणि बोलतो, मॅडम तुम्ही मला कामावरून काढून टाकलं का? नाही म्हणजे इथे नवीन मॅनेजर. तेव्हा दिशा बोलते, तू जरा मूर्ख आहेस का, कोण नवीन मॅनेजर? आणि मग काय, आदित्य त्याच्या हातातून फोन हिसकावून घेतो आणि बोलतो, दिशा मी बोलतोय आदित्य. आणि आदित्यचा आवाज ऐकून या दिशाची चांगलीच टरकते. आदित्य बोलतो, कसं आहे ना, तू माझ्या कॅबिनमध्ये माझा बोर्ड काढून स्वतःचा बोर्ड लावलायस, मग आता इथे साईटवरती मला मॅनेजर म्हणून घेशील का? दिशा घाबरते आणि बोलते, आदित्य अरे हे काय बोलतोयस तू? खरं तर तू काही दिवस नव्हतास ना, मी इन्चार्ज होते म्हणून मी थोडेफार चेंजेस केले होते, पण आता तू आलायस ना, घेऊन टाक. तेव्हा आदित्य बोलतो, काय घेऊन टाक? आता माझी केबिन तू मलाच देतेस का? आणि मला एक सांग, तू कोणाला विचारून इतके सगळे चेंजेस केलेस? कारण या कंपनीमध्ये चेंज करायचा अधिकार फक्त आईला आहे, बाकी कोणालाच नाही. आणि तू केलेले बदल मी सगळे कॅन्सल करतोय. असं म्हणतच तो आता फोन कट करतो आणि त्या नवीन मॅनेजरला सुद्धा तिकडून हकलावून लावतो. तर आता सीन चेंज होतो. इकडे आपण पाहतो तर काय, अहिल्या श्रीकांत खोलीत बसलेले असतात आणि तेवढ्यातच पारू त्यांच्यासाठी चहा घेऊन येते. अहिल्या तिला विचारते, पारू मला एक सांग, तुम्ही जिकडे गेला होता ते काम झालंय ना पूर्ण? तेव्हा पारू बोलते, नाही नाही झालेलं. श्रीकांत बोलतो, का? तेव्हा पारू बोलते, तिकडे एका माणसाने लई मोठी अडचण केली, गावातली लोक लई मानतात त्याला आणि त्यानेच प्रीतम सरांचं स्वप्न पूर्ण होण्यात आडकाठी आणली. तेव्हा अहिल्या बोलते, अच्छा म्हणून त्याचा चेहरा पडलाय तर, पण आदित्य त्याच्यासोबत होता ना, त्याने काय केलं नाही का? तेव्हा पारू बोलते, नाही ना, मी आणि आदित्य सरांनी त्यांना समजवायचा खूप प्रयत्न केला पण त्यांनी काय ऐकलं नाही. प्रीतम सर आणि आदित्य सरांचा खूप अपमान केला.
तेव्हा अहिल्या बोलते, कोणाची इतकी हिंमत झाली ज्या माणसाने माझ्या मुलांचा अपमान केला? तू फक्त त्या माणसाचं मला नाव सांग. तेव्हा पारू बोलते, सयाजीराव भोसले. आणि हे ऐकून तर अहिल्याच्या पायाखालची जमीनच सरकते. तिला खूप मोठा धक्का बसतो आणि श्रीकांता सुद्धा. इकडे आता आदित्य सगळ्या जुन्या टीमला पुन्हा बोलावून घेतो आणि त्या सगळ्यांची माफी मागतो आणि बोलतो, मला माफ करा, त्या दिशामुळे तुम्हाला खूप त्रास सहन करावा लागला, त्यामुळे अजिबात टेन्शन घेऊ नका, मी आलोय ना, आता कसं सगळं पूर्वीसारखं होईल. इकडे आपण पाहतो तर काय, अहिल्या कोसळून सोफ्यावरती पडते. ते पाहून पारू बोलते, काय झालं देवी, तुम्ही त्यांना ओळखता का? तेव्हा अहिल्या बोलते, काय तुम्ही सगळे त्यांच्या गावी गेला होता? तुम्हा तिघांची त्यांच्याशी भेट झाली का? तेव्हा पारू बोलते, होय देवी आई, खरं तर आमचं सगळ्यात मोठं काम त्यांच्याकडेच होतं, पण त्यांनी आमचा लई अपमान केला. अहो इतकंच की काय, आम्हाला गावातून हकलावून दिलं, कारण त्या माणसाला श्रीमंत माणसांचा लई राग आहे. त्यांच्या कुठल्या तरी बहिणीनं त्यांना फसवलं म्हणे, त्यांना अडचणीत टाकून तिकडून निघून गेल्या आणि त्याच बहिणीचा राग ते समद्यांवरती काढत असतात. अहो लई वाईट माणूस आहे तो. मला तर वाटतंय त्यांच्या अशा वागण्यामुळेच त्यांची बहीण त्यांना सोडून गेली असावी. एक नंबरचा विकृत माणूस आहे तो. आणि हे ऐकून तर अहिल्याला इतका राग येतो, इतका राग येतो, ती पारूचं थोबाड फोडते आणि बोलते, पारू खबरदार, एक शब्द जरी त्यांच्याबद्दल वाईट बोललीस तर चल इकडून चालती हो. पारू आता तिकडून निघून जाते. बाहेर आल्यावर ती मनातल्या मनात बोलते, देवे यावरून कळतं तुमचं तुमच्या भावावर किती प्रेम येते, पण त्यांच्यात असं काय झालंय त्यामुळे ते दोघे दुरावले, हे सगळं मला शोधून काढायलाच हवं. असं म्हणतच ती आता गाल पकडून किचनमध्ये येते. तेवढ्यातच तिथे दिशानी दामिनी येतात. दिशा बोलते, काय ग, तुला तुझ्या देवीचा मार पडला का, प्रसाद पडला का? आणि तेवढ्यातच दिशाला या मिहीरचा फोन येतो. ती साईडला जाते आणि त्याच्यावरती खूप ओरडते. ती बोलते, मिहीर तुला मी किती वेळा सांगितलंय मला फोन करू नकोस. तेव्हा मिहीर बोलतोय, दिशा माझ्यावरती ओरडायचं नाही, तुझं सगळं ऐकून घ्यायला मी काय तो बावळट प्रीतम किर्लोस्कर नाहीये. बरं ते सगळं जाऊ दे, मागच्या आठवड्यामध्ये तुम्हाला एक कॉन्ट्रॅक्ट दिलं होतंस, पण ते आता आदित्यने कॅन्सल केलंय. तुला माहितीये का यामुळे माझं किती मोठं नुकसान झालंय? मी मार्केटमधून खूप मोठी रक्कम उचलली होती, तू माझी खूप मोठी फसवणूक केली आहेस. आता त्या आदित्यला जाऊन मी सगळं सांगणार आहे की आपल्या दोघांचं काय रिलेशन आहे, तू लोकांचा कसा वापर करतेस ते, आणि तू किती कपटी बाई असते. तेव्हा दिशा बोलते, वेट वेट वेट, मला फक्त दोनच दिवस दे. असं म्हणतच ते आता फोन ठेवते आणि मनातल्या मनात बोलते, हा होपलेस मिहीर काहीच कामाचा नाहीये, आता याचा चांगलाच निकाल लावायला हवा. आणि आजचा भाग इथे संपतो.